लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची धुळे येथे उत्तर महाराष्ट्रासाठी बैठक संपन्न. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी आज शनिवार रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने पाचव्या टप्प्यातील विभागीय आढावा धुळे येथे उत्तर महाराष्ट्र विभागाचा आढावा द्वारकामाई बँक्वेट हॉल येथे झाला. महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, प्रदेश कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. तसेच या बैठकीस महाराष्ट्राचे सहप्रभारी आशिष दुआ, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदिवासी विभागाचे अध्यक्ष शिवाजीराव मोघे, कुणाल पाटील, नाना गावंडे, आमदार लहू कानडे, माजी मंत्री के सी पाडवी, आमदार शिरीष चौधरी, श्रीमती प्रतिभा शिंदे तसेच उत्तर महाराष्ट्र विभागातील सर्व जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.